मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याची घटना घडल्यानंतर राज्यभर संतापाची लाट उसळली आहे. या घटनेनंतर महाविकास आघाडीकडून राज्यभर जोडो मारो आंदोलन केले जात आहे. दुसरीकडे भाजपाकडून देखील आंदोलन करण्यात येत आहे. ठाण्यात देखील भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी आमदार संजय केळकर उपस्थित होते. महाविकास आघाडी प्रत्येक विषयात मतांचे राजकारण करत आहे आणि हे जनतेला समजले आहे, त्यामुळे जनता यांना योग्य वेळ आली की जागा दाखवेल, अशी प्रतिक्रिया आमदार संजय केळकर यांनी दिली आहे.
महाविकास आघाडीच्या विरोधात आंदोलन केलेलं आहे, ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या नाव नावाने राजकारण करतात असं आपलं म्हणणं आहे, काय सांगणार?
आज महाराष्ट्रभर आणि ठाण्यामध्ये देखील भारतीय जनता युवा मोर्चाच्या आमच्या युवा शक्तीच्या माध्यमातून आंदोलन सुरू आहे. खरं म्हणजे महाविकास आघाडी एकही विषयातला राजकारण सोडत नाही. निरनिराळे नरेटिव्ह तयार करायचे, लोकांची दिशाभूल करायची आणि लोकांना चुकीच्या पद्धतीने सांगून मतं कशी मिळतील आणि महायुती सरकार कसं अडचणीत सातत्याने येईल. विरोधी पक्ष म्हणून तुम्ही तुमचा रोल करा, परंतु कुठल्या कुठल्या विषयावर तुम्ही राजकारण करणार? देशाच्या प्रधानमंत्र्यांनी देखील जाहीरपणे नतमस्तक झाले, शिवभक्तांकडे नतमस्तक झाले. तुम्ही मंडळींनी तर गड किल्ल्याचं काही केलं नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे देव आहेत आणि त्यांचा विचार हा गडकिल्ल्यामध्ये आहे. या गडकिल्ल्याकरता तुम्ही काही केलं नाही, गडकिल्ल्यावर देखील गेले नाही, परंतु महायुती सरकारने शासकीय पातळीवर तर निधी दिलाच, परंतु गडकिल्ल्यावर जाण्याकरता युवा शक्तीला देखील एक प्रकारची निरनिराळ्या उपक्रमाच्या माध्यमातून शक्ती देण्याचं आणि पाठबळ देण्याचं काम केलं. आणि त्याच्यामुळे लोकांना हे कळलेलं आहे की तुम्ही हे राजकारण करताय, लोक तुम्हाला योग्य वेळेला योग्य ठिकाणी निश्चितपणे धडा शिकवतील.
भाजप याकडे कशा प्रकारे लक्ष देत आहे की कुठलीही जागा सोडत नाही आहेत राजकारणाचा आणि ही हे महामानवांचा विषय घेऊन पेटवायचं काम चालू आहे असं वाटतं का?
नाही, त्यांचं हे म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीच्या आधीपासून त्यांनी हे ठरवलेलंच आहे की खोटं नाटं निर्णया माध्यमातून पसरवायचं आणि लोकांची दिशाभूल करायची. एकदा दिशाभूल तुम्ही करू करू शकता. आता लोक हुशार झालेले आहेत, आता लोक तुम्हाला बरोबर दिशेला लावतील. आता लोकांना कळायला लागलेलं आहे की प्रत्येक वेळेला तुम्ही ज्या पद्धतीने वोट बँक politics करता ते उलथून पाडलं जाईल, अशा प्रकारची लोकांची आत्ता भावना आहे.
केळकर साहेब, महायुतीच्या सर्व नेत्यांनी तमाम जनतेची माफी पण मागितलेली आहे, तरीसुद्धा महाविकास आघाडीने आपलं राजकारण सुरूच ठेवलेलं आहे, त्याबद्दल काय मत आहे?
जनतेला हे कळलेलं आहे, या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या तमाम सगळ्या जनतेला कळलेलं आहे की यांनी गडकिल्ल्याच्याबद्दल काही केलं नाहीत, परंतु प्रत्येक विषयामध्ये देखील यांनी ज्या पद्धतीने, ज्याला म्हणता येईल की अशा पद्धतीने राजकारण आणलं, लोकांना कळलेलं आहे. लोक त्यांना योग्य वेळेला चपराक दिल्याशिवाय राहणार नाही.